ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वेळेप्रसंगी सरकारच्या विरोधात आंदोलनाची तयारी. आमदार शिवाजी पाटील. अथर्व दौलतच्या कामगार शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत सर्वपक्षीय बैठक. दौलत साखर कारखान्यातील कामगारांना व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वेळप्रसंगी सरकारच्या विरोधातही आंदोलन करण्याची माझी तयारी आहे. दौलत कारखाना हा चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी आहे. दौलत कारखाना शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या घामातून उभा राहिला आहे. त्यामुळे हा कारखाना शेतकरी व कामगारांच्याच मालकीचा राहील यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. दौलत साखर कारखान्यातील कामगार व कारखाना चालकांमध्ये असणाऱ्या वादावर लवकरात लवकर यशस्वी तोडगा काढून हा वाद मिटवण्यात येईल, असा विश्वास आमदार शिवाजी पाटील यांनी हलकर्णी येथे आयोजित सर्वपक्षीय बैठकीत व्यक्त केला.
यावेळी पुढे बोलताना आमदार शिवाजी पाटील म्हणाले, कारखाना चालकांनीही कामगारांच्या भावना समजून घ्याव्यात. इतर कारखान्यांप्रमाणेच दौलतच्याही शेतकऱ्यांना चांगला दर मिळाला पाहिजे, त्याचबरोबर कामगारांनाही न्याय मिळाला पाहिजे. कामगारांचे वेतन, वेतनवाढ, बोनस या त्यांच्या हक्काच्या गोष्टी त्यांना वेळेवर मिळाल्या पाहिजेत, असं त्यांनी सांगितलं. दौलतमध्ये इतर राज्यातील किंवा बाहेरील कामगारांना नोकऱ्या देण्याऐवजी येथील भूमिपुत्रांनाच नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, या मताचा मी आहे. दौलत कारखान्याच्या समस्यांबाबत मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर केंद्र केंद्राकडूनही दौलतसाठी विशेष पॅकेज मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न चालू असल्याचं आमदार पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी बोलताना माजी आमदार राजेश पाटील म्हणाले, दौलत साखर कारखान्यामध्ये सध्या जो मनमानी कारभार चालू आहे त्याला आळा घातला पाहिजे, तरच येथील भूमिपुत्रांना न्याय मिळेल. त्यासाठी आम्ही सर्वजण राजकीय मतभेद विसरून आमदार पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, गोपाळराव पाटील, मल्लिकार्जुन मुगेरी, माजी पंचायत समिती सभापती शांताराम पाटील, माजी पंचायत समिती सभापती बबनराव देसाई, गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील, संजय गांधी निराधार समिती चंदगड तालुका अध्यक्ष लक्ष्मण गावडे, नामदेव पाटील, रवींद्र बांदिवडेकर, भरमूअण्णा गावडा, दिग्विजय देसाई, तानाजी गडकरी, अशोक जाधव, संजय पाटील, शंकर मनवाडकर, गोविंद पाटील, सुरेश हरेर, अशोक कदम, चंद्रशेखर गावडे, रवी नाईक, पांडुरंग बेनके, चंद्रकांत किरमटे, अशोक गडदे, शेतकरी व कारखान्याचे कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.